रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा तुम्ही सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपला मुलगा किंवा मुलगी शाळेत जातो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी नाही का, अगदी नववी पर्यंत सहज उत्तीर्ण होत असतो, सहज पास होतो. पण त्याच्या जीवनामध्ये किंवा तिच्या जीवनामध्ये टर्निंग पॉइंट येतो तो म्हणजे दहावीचा. कारण दहावी म्हणजे बोर्डाची परीक्षा असते, तेव्हा खूप आणि मनापासून अभ्यास करावा लागतो. म्हणजेच जर दहावीला एखादा मुलगा किंवा मुलगी फेल झाली, नापास झाली तर खूप त्याचा परिणाम त्याच्या किंवा तिच्या जीवनावर होत असतो. म्हणून प्रत्येक वेळा सांगितलं जातं, आपण आपल्या लेकरांना सांगतो की बाबांनो अभ्यास करा, नाही का. माऊली सुद्धा सांगतात अभ्यासोपे समर्थोशी, नाही का. अभ्यास करणं हे माणसाचं मुख्य कर्तव्य आहे आणि तो प्रत्येकाने केला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी अभ्यास अगदी महत्त्वाचा आहे. मग तो विद्यार्थ्यानेच करावा असं काही नाही, माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो. कितीही ज्ञान संपादन केलं तरी आजपर्यंत सगळं ज्ञान एका व्यक्तीला झालंय असं नाही, पण कामापुरतं का होईना ज्ञान आपल्याला प्राप्त करून घ्यावं लागतं. तर मी हे सगळं कशासाठी सांगते आहे, तुम्हाला आज तुमच्या मुलांनी पास व्हावं, अनेक परीक्षा आपले मुलं देत असतात, म्हणून दहावीचा अभ्यास केल्यानंतर तरीही एखाद्याला परीक्षेचं टेन्शन येत असेल, बारावीचा अभ्यास केल्यानंतर परीक्षेच्या वेळी टेन्शन येतं, दडपण येतं, एवढा अभ्यास केलाय पण कुठले प्रश्न येणार आहेत, काय विचारणार आहेत परीक्षेमध्ये, त्याचं टेन्शन मुलांना येत असतं. म्हणून हे त्यांचं टेन्शन गायब करण्यासाठी, चिंता हरण करण्यासाठी दत्तगुरूंच्या एका मंत्राचा मी आज आपल्याला उपाय सांगणार आहे. कारण हा इतका चमत्कारिक मंत्र आहे, इतका पॉवरफुल मंत्र आहे की या मंत्राच्या उच्चाराने काय होईल तर आपल्या मुलांच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल. पहा, त्या अगोदर मी माझं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते, कारण प्रत्येक वेळे इतरांचं सांगितल्यापेक्षा स्वतःचं सांगायला मला खूप आवडतं आणि ते तुम्हालाही माहीत आहे. ज्यावेळी मी बारावीला होते, कसल्याही प्रकारची कॉपी वगैरे तर केलीच नाही, कारण आमचा जो घराणा आहे तो वारकरी सांप्रदायिक असल्यामुळे खोटं बोलणं नाही का, नादच नाही करायचा, कधीच खोटं बोलायचं नाही. वडिलांनी सांगितलं कॉपी करायची नाही, नाही का परीक्षेमध्ये, आणि अभ्यास तर झालेला होता, पण तरी सुद्धा माझ्या ज्या मैत्रिणी होत्या, जे सोबतचे मुलं होते, त्यांच्यासोबत बारावीच्या परीक्षेसाठी त्यांच्या घरचे आई वडील, त्यांचे मोठे भाऊ वगैरे जायचे रोज कॉफी वगैरे द्यायला. पण माझं असं होतं, माझ्यासोबत कोणीच नसायचं.
मला खूप वाईट वाटायचं की अरे यांच्या घरचे कॉफी द्यायला येतात शाळेमध्ये, नाही का? आपला मुलगा मुलगी पास व्हावी म्हणून यांना किती आतून तळमळ आहे, पण माझे आई वडील मात्र येत नाहीत, नाही का? त्यावेळी कळत नव्हतं ते, पण आत्ता कळतंय का ते जे सांगत होते तेच खरं आहे. मग कसोशीने अगदी अभ्यास केलेला होता, नाही का? परिस्थिती जेमतेम असल्यामुळे अभ्यास तर करावाच लागणार होता. आणि एके दिवशी असं झालं, इंग्रजीचा पेपर होता, सगळा पेपर सुटला, पण 4 नंबरचा प्रश्न काही एका प्रश्नामध्ये अ आणि ब, ए आणि बी अशा दोन साईड असतात, दोन्हीही प्रश्न मला येत नव्हते. म्हणजेच चौथ्या क्रमांकाचा जो प्रश्न होता तो कमीत कमी त्यावेळी मला वाटतं एक 20 मार्काचा असेल. मग आता एवढे मार्क, नाही का, जर मला त्याचं उत्तर नाही आलं तर मी काय करू? कारण जेव्हा 100 मार्काचा पेपर लिहित असतो आपण त्यावेळी कुठेतरी आपल्याला 70 मार्क पडत असतात, नाही का? अशी परिस्थिती आहे, कारण मार्क कट होत असतात, काहीतरी चुकी प्रत्येक उत्तरामध्ये होतच असते. मग म्हटलं 20 मार्काचा जर पेपर आपण सोडला नाही, याचं उत्तर जर आलं नाही तर मग काय होईल माझं, नाही का? इंग्लिश अगोदरच थोडीशी कच्ची आणि खेड्यातून म्हटल्यानंतर ट्युशन वगैरे काहीच नाही, त्यामध्ये 12वीची परीक्षा, काहीच येत नव्हतं त्या प्रश्नातलं. पण घरून सपोर्ट होता, कशाचा? नामस्मरणाचा. कारण वडिलांनी आत्यांनी वगैरे सांगितलेलं होतं, कारण ज्यावेळी तुमच्या पाठीशी कुणीच नसतं त्यावेळी भगवान परमात्मा तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहतो. म्हणून लौकिक अर्थाने भाऊ बहीण दिसत असतील तुम्हाला इतरांचे, पण तुमच्यासोबत जो उभा आहे ना तो साक्षात भगवान परमात्मा आहे, हे कधी विसरून चालायचं नाही आपल्याला. आणि विसरायचं तर नाहीच नाही का? माझ्यासोबत देव आहे हे आपण विसरायचंच नाही आणि प्रत्येकानेच नाही विसरायचं, कारण तो असतोच असतो सोबत, नाही का? म्हणून तर जनाबाई महाराज म्हणतात त्याला आपलं सखा बनवावं, नाही का? ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी. काय झालं काय माहीत, थोडा वेळ थांबले, सगळे प्रश्न सोडून झाले, चौथ्या प्रश्नाचं उत्तर येतच नव्हतं आणि अभ्यास केलेला असल्यामुळे मला वाटलं आता माझं काय होणार आहे, नाही का? या 20 जर मार्क गेले तर काय होईल? आणि भगवंताची कृपा अशी झाली, प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं, पण थोडा वेळ शांत बसले आणि काही नाही, काही नाही, फक्त आमच्या दत्तप्रभूंचं नाव घेतलं आणि एवढा चमत्कार झाला. एक 5 मिनिटं शांत बसले, थोडा वेळ मनन केलं, नाही का, त्या प्रश्नावरती, आणि भजन सुद्धा झालं, नामस्मरण सुद्धा झालं 1 मिनिटाचं, आणि आपोआप ते उत्तर जे आहे मलाच माहित नव्हतं त्या प्रश्नाचं उत्तर, तरी सुद्धा लिहून काढलं. का? तर दत्तप्रभूंची कृपाच अशी आहे, ते ज्याच्यावरती कृपा करतील त्याचा बेडा पार होत असतो. म्हणून मला सांगायचंय काय, कुणी जर MPSC UPSC देत असेल, नेट सेट परीक्षा देत असेल, नाही का, खूप हार्ड परीक्षा असतात, अभ्यास करून सुद्धा टेन्शन येत असतं, नाही का. काही जण चार चार वेळा परीक्षा देतात तरी सुद्धा पास होण्याची गॅरंटी नसते, पास होण्याची शाश्वती नसते आणि त्यामधूनच आपल्या मनामध्ये नैराश्याची भावना उत्पन्न होते की इतक्या वेळ प्रयत्न करून सुद्धा काहीच होत नाही माझ्याच्याने. प्रयत्न तर करायचेच आहेत, पण प्रयत्नांती परमेश्वर. कुणी 12वीची, कुणी 10वीची, कुणी स्पर्धा परीक्षा, कुणी आणखी कोणत्याही प्रकारच्या परीक्षा जर तुम्ही देत असाल तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. एवढंच नाही, तुम्ही जर तुमच्या नवीन नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायला जाणार असाल तेव्हा सुद्धा या मंत्राचा जप अगदी थोडा वेळ तुम्हाला करायचा आहे. तर त्याची अगोदर पार्श्वभूमी सांगते. दत्तगुरूंचा अगदी सुंदर 2-3 शब्दाचा हा मंत्र आहे, अतिशय सोपा आहे आणि सुलभ सुद्धा आहे. आणि हा मंत्र आजपर्यंत कुणीही सांगितलेला नसेल असा मंत्र आहे. तर या मंत्राची सेवा आपल्याला करायची आहे. कोणत्याही गुरुवारी अगोदर याला सिद्ध करायचं आहे. काय करायचं, जेव्हा तुम्हाला ज्या गुरुवारी किंवा तुमची परीक्षा पुढे आहे किंवा तुमचा एखादा निकाल पुढे असेल, नाही का, निकाल लागणार असेल परीक्षेचा, टेन्शन असेल डोक्यामध्ये, तेव्हा सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. किंवा तुम्हाला एखाद्या नोकरीच्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला जायचं असेल त्यावेळी सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. काय करायचंय, कुठल्याही गुरुवारी, शुभ गुरुवार असतो त्या दिवशी आपल्याला 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत किंवा 3 धूप घ्यायचे आहेत आणि ते प्रज्वलित करून देव्हाऱ्यासमोर ते संपेपर्यंत या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि त्या मंत्राचा जप झाल्यानंतर ती जी रक्षा आहे ती तशीच आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. आता हे झाल्यानंतर दररोज तुमची परीक्षा येईपर्यंत किंवा जर परीक्षा दिलेली असेल तर निकाल लागेपर्यंत ही सेवा आपल्याला सातत्याने दररोज प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी आपल्याला करायची आहे. तर आपली याने काय होणार आहे, तर आपल्या विद्याभ्यासामध्ये प्रगती होणार आहे. आणि जरीही तुमचं एखादं उत्तर चुकीचं असलं तर मला तरी वाटतं दत्तगुरु त्याला बरोबर करून टाकतील. म्हणून काहीही घाबरायचं नाही. परीक्षा जरी दिलेली असली, आपला निकाल चांगला लागावा यासाठी सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. मंत्र अगदी छोटासा आहे. मंत्र तुम्हाला सांगते. ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. बस फक्त एवढाच मंत्र आहे. या मंत्राची सेवा आपल्याला करायची आहे. पहिल्या दिवशी गुरुवारी धूप 3 धूप लावून किंवा 3 अगरबत्त्या लावून ते संपेपर्यंत या मंत्राला अगोदर सिद्ध करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर प्रति दिवशी प्रत्येक दिवशी 108 प्रमाणामध्ये आपल्याला याचा जप करायचा आहे. आणि पहा मग तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार घडेल, नाही का.
काय चमत्कार घडतो तो मला सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.